नमस्कार, आपण आला होता शेतामध्ये. शेतामध्ये तुम्हाला आपला ऊस दाखवतो, चला. हे बघा आपला ऊस आलाय. ऊस तर भारी आलाय. सहा महिने झाले लावून. अं, दीपावलीला लावला होता. दीपावलीला आता जवळपास दुसरी दीपावलीत आले, म्हणजे सहा ते आठ महिने होत आले. ऊस मस्त आलाय, पण थोडंफार डुकराने थोडंसं नाश केलाय. आता बघूया आपण डुकमध्ये काय काय केलंय काय काय नाही. बघा आपला ऊस किती मस्त आलाय. ऊस तर भारी दिसतोय, पण काही जागेवर खूपच नाश केला डुकरांनी. हम्म, काही जागेवर आहे चांगला, इकडं तर चांगला दिसतोय. बघा ऊस किती मस्त आहे. ऊसाला कांड्या बघू किती आपण आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे सरासरी दहा कांड्यावर आलाय आता. हे सरासरी आता डोक्याच्या वर गेला आपल्या तरी. हे मध्ये जागा सोडलेली आपण फिरण्यासाठी. वारं सुटलंय, पाणी पण द्यायचंय ऊसाला. पण आता हे डुकरा इतका ताण दिला, डुकराला काही पर्याय असेल तर सांगा बरं. बघ इकडे पण डुकराने खाल्लेला आहे. दोन चार जागेवर डुकराने खाल्लाय, असा ऊस खाल्लाय की विचारू नका. चला मी तुम्हाला दाखवतो आपलं डुकराने ऊस किती खाल्ला आणि किती नाही. तर हे बघा की डुकराने किती नाश केला आपल्या ऊसाचा. असं पाटा दोन पाटे जर डुकराने जर खाल्लंय की ऊस इतका भारी आलाय ना की ऊस ऊसाला नाव ठेवायला जागा नाही. पण हे डुकराने इतका नाश केलाय की विचारू नका. तुम्ही बघू शकता किती डुकराने नाश केला. त्याच्यामुळे आता या डुकराला काय करा, हे बघा किती भारी ऊस आलेला आपला. हे बघा एक दोन तीन चार पाच पाच सहा सहा सात आठ कांड्यापर्यंत ऊस आलेला आहे. इतका ऊस भारी आलाय. सहा महिने झाले फक्त लावून हाताशी, तरी पण या डुकरामुळे लयच नाश झाला आहे जवळपास. सर असं जर एवढा जर ऊसा ऊसाचा जर नाश होत असेल तर शेतकऱ्याला काय परवडतंय बघा बरं. हे बघा जवळपास दोन पाटे जवळजवळ एवढा ऊस गेला, जवळपास दोन तीन क्विंटलच्या वर ऊस निघाले जवळपास. हे बघा आता आपण मागचं तुम्हाला दाखवतो किती किती खाल्ला किती नाही ते बघा तुम्ही. एवढा हे असं तीन जागेवर आहे. तीन जागेवर म्हणजे जवळपास तीन चार तीन चार गाड्या एका जागेवर निघते, म्हणजे जवळपास दोन ते तीन टन ऊस आहे निघाल खराब झालेला वायाला गेला. मध्ये काय राहिलंच नाही बघा. काय राहिलं म्हणजे दिसतंय काही काहीच नाही, पूर्ण साफ. सोडा याला. आता आपण दुसरं काम करूया काहीतरी. चला चाललो आता ऊसामध्ये दार खांदाला.
उघडे का नाही. <laughs> या ऊस आहे आपला मस्त पाहिजे. ऊसाला इतकं ताण दिला डुकरानं, आता एखादा डुकरने मला ताण नाही द्यावा माहिती झाला. आता काय पर्याय असेल तर सांगा डुकरासाठी, करूया. करंट सोडला माणसं माझी भीती, नाही सोडा तर डुकराची भीती. करावं तरी काय करायचं. ज्या मोहार सुटले पाऊस आहे नाही, पावसाची गरज आहे. हे लागलं सुकाला, पाणी तरी कशा कशाला द्यावं. चला आता दारं खांदून ठेवू, बघू आली लाईट तर ठीक आहे, नाहीतर हाईच आपलं. काहीतरी झालंय वाटतंय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे दहा एक अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस. हे राहिल्यात, इकडं पुढे राहिले.
एवढं आपण आज खाणलेलं आहे, ते आता इकडं राहिलेलं आहे बाकीचं.
अय बाबा.
बाकीचं आता नंतर करूया, आता भरपूर टाईम झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.